पण अनेक गिरणी कामगार असे आहेत, एकोणीसशे पासष्टला गिरणीमध्ये लागले आणि एकोणीसशे एक्क्याऐंशीला बिचारे कंटाळून निघून गेले. पंधरा वर्ष वीस वर्ष काम केलं आणि एकोणीसशे एक्क्याऐंशीच्या संपामध्ये गावाला निघून गेले. त्यांना तर फॉर्म पण भरता आला नाही. तर माझं प्रकाशरावांना म्हणणं आहे की आपण या विधानसभेमध्ये एक एक ब्याऐंशीच्या आधीचा जो गिरणी कामगार होता, ज्याने पंधरा वीस वर्ष गिरणीमध्ये काढली, त्या गिरणी कामगाराला सुद्धा न्याय दिला पाहिजे की नाही? अपात्र होत असलेल्या गिरणी कामगाराला सुद्धा आपण चांगल्या पद्धतीने न्याय देण्याच्या भूमिकेमध्ये जाऊ.
नमस्कार, जय शिवराय. मित्रांनो, यापूर्वी आपण एक व्हिडिओ बघितला होता, त्यामध्ये कोण पनवेलच्या घरांची किंवा गिरणी कामगारांना पुढे मिळणाऱ्या घरासंदर्भातल्या विषयावर आपण चर्चा केली होती. गिरणी कामगार किंवा एकोणीसशे ब्याऐंशी पूर्वीचे जे कामगार आहेत त्यांनाही घरं मिळाली पाहिजेत किंवा त्यांच्यावरही कुठे अन्याय होता कामा नये, त्यांनी खूप कष्ट केलेत किंवा मुंबई उभी करण्यामध्ये त्यांचंही योगदान आहे असं स्वतः राणेसाहेब म्हणतायत. आणि एखाद्या मंचावरून किंवा एखाद्या मेळाव्यातून केलेलं हे वक्तव्य आहे. आणि त्याचबरोबर दुसरं वक्तव्य असं आहे की जे अपात्र लोक आहेत त्यांच्यासाठीही एक योजना राबवून नक्कीच त्यांना जास्तीत जास्त सामावून घेण्याचा प्रयत्न केला जाईल. नक्कीच या गोष्टीला चार पाच महिन्याचा काळ उलटून गेल्यानंतर सुद्धा कुठेही त्या संदर्भात वाच्यता किंवा त्या संदर्भात कोणतीही पुढे प्रोसेस झाली असं नक्कीच आपल्याला पाहायला मिळत नाही. आणि त्यामुळे माझी एक विनंती आहे की राणेसाहेब, आपण येता मेळावे घेता आणि लोकांना आश्वासने देण्यासाठी जर अशी वक्तव्य केली जात असेल तर नक्कीच लोक तुमच्या शब्दावर किंवा तुमच्या बोलण्यावर विश्वास ठेवून लोकांची अपेक्षा वाढते. त्यामुळे ज्या गोष्टी आपल्याकडून पूर्ण होऊ शकतात किंवा आपण खरोखर मनापासून ज्या गोष्टींमध्ये लक्ष घालणार आहोत ह्याच गोष्टींची वाच्यता केलेली नक्कीच चांगली. आमचंही ते मत आहे, आम्हीही त्या मतावर ठामच आहोत की ब्याऐंशी पूर्वीच्याही लोकांनी काम केलेलं आहे. कोणी एकोणीसशे एक्क्याऐंशीला जो पहिला संप झाला त्यावेळी जो गावी गेला तो परत आलाच नाही, कारण त्यावेळी कोणती अशी सुविधा नव्हती की लगेच एखाद्याला समजेल की पुन्हा मिल चालू झाल्यात या की म्हणजे अन्य कोणती संपर्काची साधनं कमी होती त्यावेळी, आणि त्यामुळे जो गावी गेला तो गावीच राहिला. आणि त्यामुळे नक्कीच ज्यांचं खरोखर योगदान या मुंबई घडवण्यामध्ये त्या सगळ्यांना घरं मिळाली पाहिजे, ही भूमिका आमचीही आहे. आपण एखादी भूमिका घेत असताना किंवा एखाद्या मेळाव्यातून भूमिका मांडत असताना नक्कीच ती विचारपूर्वक मांडली असाल. मग जर ती विचारपूर्वक मांडली होती तर एकोणीसशे ब्याऐंशी पूर्वीच्या लोकांसाठी तिथपासून आपण काय केलं नक्कीच हे जनतेसमोर आलं पाहिजे की फक्त माईक आहे किंवा पुढे जनता बसलेली आहे आणि म्हणून जरी फक्त आश्वासनं देण्याच्या उद्देशाने केलेले वक्तव्य असेल तर नक्कीच मी जसं सांगतो की गिरणी कामगारावर आतावर अन्याय होत होता, आता गिरणी कामगाराची तुम्ही चेष्टा लावली.
आणि नक्कीच हे विषय किंवा या बाबतीमध्ये आपण गांभीर्याने विचार करून एकोणीसशे ब्याऐंशीच्या पूर्वीच्या लोकांसाठी लवकरात लवकर कोणते एखादं नियोजन करता येईल किंवा जे अपात्र लोक झालेत त्यांच्यासाठी लवकरात लवकर काय उपाययोजना करून त्यांना सामावून घेता येईल, नक्कीच या गोष्टीचा विचार करून लवकरात लवकर या गोष्टीवर निर्णय घ्या. अन्यथा आजच्या परिस्थितीप्रमाणे असं वाटायला लागलंय की फक्त जशी लोकसभेची आचारसंहिता ला-, आलेली आहे, दोन तीन महिन्यामध्ये वेळ आहे, पुन्हा विधानसभेची आचारसंहिता चालू आहे, म्हणजे फक्त. आणि त्यामुळे जर असं कोणती मानसिकतेने जर सरकार वागत असेल तर नक्कीच आम्ही वारंवार इशारा देतोय की सर्वसामान्य माणूस ज्यावेळी एकत्र येतो तेव्हा काय घडतंय याचं उदाहरण आपण घेतलेलं आहे किंवा स्वतः अनुभवलेलं आहे. त्याच्यामुळे पुन्हा गिरणी कामगारावरती वेळ येणार नाही. नक्कीच सरकार किंवा प्रशासन या सगळ्या गोष्टींचा अंदाज घेऊन योग्य तो निर्णय घेऊन गिरणी कामगारांना मुंबईमध्ये घरं कशी देता येतील याच्यावर सकारात्मक विचार करेल अशी एक अपेक्षा ठेवून माननीय मुख्यमंत्री असतील किंवा राणेसाहेब असतील, आपण या गोष्टीकडे गांभीर्याने लक्ष घालून, कारण आपले वडील सुद्धा या चळवळीचा एक मोठा भाग राहिलेला आहे किंवा त्यांचं खूप मोठं योगदान आहे. आणि ज्यावेळी नियंत्रण समितीवर आपलं नाव पुकारण्यात आलं किंवा घेण्यात आलं त्यावेळी नक्कीच गिरणी कामगारांना खूप एक मोठी अपेक्षा होती आणि अजूनही ती अपेक्षा ठेवू नये, त्यामुळे कुठेही त्या अपेक्षेचा भंग न करता, कारण आता आम्हा गिरणी कामगारांना एका अशा व्यक्तीची किंवा अशा एका नेतृत्वाची गरज आहे जो सत्तेलाही लात मारू शकतो आणि नक्कीच ती भूमिका घेऊन जर उतरण्यासारखी उतरण्याची आपली क्षमता किंवा विचारधारा असेल तरच नक्की गिरणी कामगारांना न्याय भेटू शकतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.